मी कोल्हापूर जिल्हा शांतता कमिटी मेंबर रियाज रुकडीकर. मी बाळासाहेब आंबेडकरांनी जे मुस्लिम समाजाकरता 3 सीटांची मागणी केली ती अगदी रास्त असल्याचे सांगत, कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर महाराष्ट्रामध्ये तसे पाहता मुस्लिम समाज हा बहुसंख्य समाजामध्ये गणला जातो. असे असताना सर्वधर्मीय त्यांच्याबरोबर मिळून मिसळून असताना आज अखेर कोणताही पक्ष मुस्लिम समाजाची एखादी सीट उभी करणे किंवा उभी करण्यासंदर्भात कोणताही संघर्ष करणे असे दिसून आलेले नाही किंवा दिसत नाही. त्यामुळे यापुढे असे न होता मुस्लिम समाजाचा इतर सामाजिक कार्यामध्ये ज्याप्रमाणे कोरोनाचा काळ असो, महापूरचा काळ असो किंवा इतर कोणतीही नैसर्गिक संकट असो, मुस्लिम समाज ज्या पद्धतीने पुढे पुढे होऊन काम करत असतो, त्या पद्धतीचं काम पाहता या ठिकाणी मुस्लिम समाजाला देखील काही सीट देऊन न्याय देणे अत्यंत जरुरी असताना असा कोणताही पक्ष ह्या पुढाकार घेऊन त्याची भूमिका मांडत नाही. अशा परिस्थितीत बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेली भूमिका ही खरोखरच स्वागतार्ह असून मी खरोखरच त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्याप्रमाणे इतर सर्व पक्षांनी विचार करून मुस्लिम समाजाला न्याय द्यावा अशी मी मागणी करतो. जय हिंद, जय भारत.
मी कोल्हापूर जिल्हा मुस्लिम शैक्षणिक सामाजिक सलोखा मंचचा जिल्हाध्यक्ष आणि छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलेली कोल्हापूर जिल्ह्याच्या मुस्लिम समाजाची शिखर संस्था जी Mohammedan Education Society Muslim Boarding ह्या संस्थेचा मी प्रशासक ह्या नात्यानं जे आता 2024ची इलेक्शन खासदारकीची होऊ घातलेली आहे, त्याच्यामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस ह्या पक्षांना महाविकास आघाडीकडून बाळासाहेब आंबेडकर यांनी अल्पसंख्याक जे महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी मुस्लिम समाज आहे यांना बहुजन समाजाच्या प्रवाहामध्ये येण्यासाठी त्यांनी एक 3 सीट खासदारकीच्या त्यांनी आम्हाला द्यावा आणि देऊन ह्या प्रवाहामध्ये येण्यासाठी आम्हाला उत्तेजित करावं आणि आम्हाला न्याय द्यावा अशी आम्ही आपल्याकडं अपेक्षा बाळगतो आणि ते दिलेली मागणी तुम्ही मान्य करावी आणि अशी आमची कळकळीची विनंती आहे.